आगामी सोलापूर महानगरपालिका निवडणुकीला सामोरं जाताना शिवसेना ठाकरे गटाच्या एकंदरीत तयारीची माहिती उपनेत्या अस्मिता गायकवाड यांनी इन सोलापूर न्यूजशी बोलताना दिली. महाविकास आघाडीच्या माध्यमातूनच निवडणूक लढवणार असून निवडून येण्याच्या निकषावर आमचं जागावाटप होणार आहे. शिवसेना ठाकरे गट मोठ्या ताकदीनं सामोरं जाणार असल्याचं अस्मिता गायकवाड म्हणाल्या.
आमच्याकडं उमेदवार सगळे ताकदीचे उमेदवार आहे आणि पक्षाची तयारी पण पूर्ण झालेली आहे. उद्यापासून आमच्या मुलाखती सुरू होतील आणि अस्मिता विजन न्यूज चॅनलच्या हॉलमध्येच त्या सगळ्या संपर्क कार्यालय आम्ही करणार आहोत आणि तिथंच सगळ्या इच्छुकांच्या मुलाखती असणार आहे. त्या मुलाखती सकाळी अकरा वाजल्यापासून संध्याकाळी सात वाजेपर्यंत आमचा पूर्ण वेळ आम्ही त्या मुलाखती घेत आहोत आणि उमेदवार संपेपर्यंत, म्हणजे संध्याकाळी सातच नाही तर उमेदवार संपेपर्यंत त्या मुलाखती उद्या असणार आहेत. या सगळ्यामध्ये महत्त्वाचं आहे की उमेदवाराला पूरक होईल असं वातावरण पक्षाकडनं निर्माण करणं आणि उमेदवाराला सक्षम करण्यासाठी जे जे आम्हाला काय करता येईल ते सर्व गोष्टींची परिपूर्तता या कार्यालयातनं आम्ही करीत आहोत. आम्ही खरोखरच अभिमानाने सांगते की जनता आमची वाट पाहते. आम्ही महापालिकेमध्ये महाविकास आघाडी म्हणून एकत्र येऊन जनतेचे प्रश्न सोडवणार याची खात्री जनतेला आहे आणि सगळी जनता म्हणजे संपूर्ण सोलापूरची जनता आज आमच्या स्वागतासाठी तयार आहे.
भाजपनं महापालिकेत सत्ता असताना सोलापूर शहराची वाट लावली. शहरात पाच दिवसाआड पाणीपुरवठा तर हद्दवाढ भागात दहा दिवसाआड पाणी मिळतं. हे सत्ताधारी भाजपचं अपयश असून आगामी निवडणुकीत जनता महाविकास आघाडीलाच मतदान करेल असा विश्वास अस्मिता गायकवाड यांनी व्यक्त केला.
जनता दररोज रडत होती, आक्रोश जनतेचा भाजपपर्यंत पोहोचत नव्हता, ते त्यांच्यातच मशगूल होते आणि ते कशाचा म्हणजे हे करतात मला तेच कळत नाही आहे की तुम्ही जे सांगताय म्हणजे मोठ्या मोठ्या जाहिराती करणं आणि कागदावर काम करणं, कागदी घोडे नाचवणं, याच्यामुळे आज सोलापूरची जनता त्रस्त झालेली आहे. आणि खरोखरच म्हणजे आज लोकांना पाच पाच दिवस पाणी देत नाही आहे. आज शहरामध्ये पाच दिवस पाणी येत नाही अशी परिस्थितीच नव्हती. हद्दवाढ भागामध्ये पंधरा दिवसांनी पाणी येते, दहा दिवसांनी पाणी येते. आम्ही मोर्चे नेले, परवाच मी ते ओंबासेंकडं भला मोठा मोर्चा सगळा जे माझ्याकडं आले त्या लोकांना म्हटलं ठीक आहे चला मी आयुक्तांकडे नेते, तर मी त्यांना जाऊन सगळ्या तक्रारी सांगितल्या, नागरिकांचं म्हणणं सांगितलं की नागरिकांना एक दिवसाआड पाणी तुम्ही द्यायलाच हवं, तो त्यांचा हक्क आहे. मूलभूत गरजा सुद्धा तुम्ही नागरिकांच्या पूर्ण करू शकत नसेल तर अधिकार नाही आहे तुम्हाला त्यांचे कोट्यावधी रुपयांचा कर वसूल करण्याचा. आणि तुम्ही काय वल्गना करताय, कर वसूल केला, कर वसूल करता तशा सुविधा देताय तुम्ही नागरिकांना.
आज मूलभूत सुविधासुद्धा आज देत नाही आहे. आज भाजपाच्या राज्यामध्ये आज आपण सगळं बघतोय की त्यांची नुसती जाहिरातबाजी आणि घोषणाबाजी याच्यामुळं जनता त्रस्त होऊन गेलेली आहे. त्यामुळं एक दिवसाआड पाणी लोकांना मिळालं पाहिजे आहे. त्यांच्या मूलभूत सोयीसुविधा म्हणजे हद्दवाढ भागामध्ये ड्रेनेज असू देत, रस्ते असू देत, आत्तासुद्धा रस्त्यांची किती वाईट अवस्था आहे सोलापूरमध्ये. आज स्मार्ट सिटी म्हणतोय, स्मार्ट सिटी म्हणायला लाज वाटती, अशा पद्धतीचं सोलापूरचं हे सगळं या म्हणजे रचना झालेली आहे आणि हे सगळं भाजपामुळं झालेलं आहे.